पांडुरंग तुम्हाला कसा दिसतो?
मला पांडुरंग दिसत नाहीये, पण पांडुरंगाला मी दिसते सर.
मग तुम्ही नसताना आता शेती बीती कोण सांभाळतं?
शेती सर्व होते. इतकं देवाने दिलं, शेंडी होऊन गेलं माझं.
मॅनेज होऊन जातं सगळं. वा.
इतकं देवाने दिलं, स्वप्नात सुद्धा नव्हतं.
एकली मी आले पंढरीला, एकली मी आले.
होय होय वार करी, पाहे पाहे रे पंढरी, होय होय वार करी.
जाता पंढरीचे सुख वाटे जीवा. रामकृष्ण हरी. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांच्या पालखी सोहळ्याचा आजचा दुसरा दिवस. आजची जी पालखी आहे ती आजोळ घराहून म्हणजे आळंदीतल्या आजोळ घराहून पुण्याकडे निघालेली आहे आणि त्यानिमित्त आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत पुण्यामध्ये. पुण्यातल्या ठिकठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं की काही काही वारकरी आधीच लवकर येऊन इथे विसावलेले आहेत, विश्रांती घेत आहेत, काहींनी मधला एक टप्पा घेतलेला आहे आणि बऱ्याच लोकांचे जे मेन मुक्कामाचं जे ठिकाण आहे ते अजून खूप पुढे आहे. तर आता इथे ज्या ज्या लोकांनी काही थोडीशी विश्रांती घेतली, बसलेत, त्यातल्या काही जणांशी आपण संवाद साधूयात आणि वारी संदर्भात त्यांच्याशी थोड्या गप्पा टप्पा मारूयात. चला या. रामकृष्ण हरी. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांच्या पालखी सोहळ्याचा आजचा दुसरा दिवस. आळंदीवरून पुणे इथं ही पालखी चाललेली आहे आणि आता आपण काही वारकऱ्यांसोबत आहेत. हे जे वारकरी आहेत हे आळंदीहून निघालेले आहेत सकाळी आणि आता साधारण दुपारच्या वेळेला पुण्यात पोहोचलेले आहेत आणि आणखी पर्वतीच्या पायथ्याशी त्यांचा मुक्कामाचा ठिकाण आहे. आता या पुण्यातल्या JM रोडवर आपण आज सध्या आहोत आणि थोडेसे गप्पा आपण या वारकऱ्यांसोबत मारणार आहोत. या वारीचं वैशिष्ट्य असं आहे की आत्ता माझ्या शेजारी ज्या ताई बसलेल्या आहेत या दृष्टीहीन आहेत, परंतु गेल्या अनेक वर्षांपासून त्या वारी करत आहेत. आपण त्यांच्यापासून सुरुवात करूया. ताई, आपलं मैत्र जीवांचे मध्ये मनापासून स्वागत आहे.
हा, जय हरी सर.
जय हरी. मला सांगा, किती वर्षांपासून तुम्ही वारी करतात?
सर, गेले 20 वर्ष झालं मी वारी करते, कारण परळी वैजनाथ हे माझं डाबी गाव आहे, खेडा, आणि मी बीड जिल्ह्यामधले आहे सर.
तुम्ही वारी का करता? तुम्हाला काय मिळतं वारीमधून?
या वारीमधून सर आपल्याला काय मिळतं, भगवंताची भक्ती करायची आणि भगवंताकडून आपल्याला ज्ञान प्राप्त करून घ्यायचं.
पहिली वारी जेव्हा केली होती तुम्ही तेव्हा तुमचं काय वय होतं मग?
जेव्हा मी पहिली वारी केली सर, तेव्हा माझं 17 वर्ष होतं. कारण सर मी माझा अख्खा जन्म मी चंदनासारखा तुळशीसारखा झिजवलेला आहे परमार्थासाठी.
मला तुम्ही सर म्हणू नका, <laughs> मला अरे तुरे करा तुम्ही.
नाही, असं नाही.
आता अनेक वर्षांपासून तुम्ही म्हणताय की वारी करतायत तुम्ही, तर या वारीच्या टप्प्यावर बाकीची मंडळी आहेत त्यांना व्यवस्थित दिसू शकतं, पण तुम्हाला निसर्गामुळे मर्यादा आहेत, तर काय काय अडचणी तुम्हाला या सगळ्या प्रवासात येतात?
हा. हो. सर, मला अडचणी वगैरे काही येत नाहीत, कारण जरी मला दिसलं नसलं तरी तुम्ही सर्व माझे डोळेच आहात ना.
<laughs> वा. पण तुमच्या गावापासून कुठून वारी ही सुरू होते मग ही पालखी?
आमच्या डाबीची आमची भारतीबा महाराजांची दिंडी आहे. गोविंद महाराज आमचे दिंडीचे चालक आहेत.
हा,
तर मग आम्ही महाराजांच्या दिंडीमध्ये असतो आणि आमची दिंडी पर्वतीच्या पायथ्याशी दिंडी आमची उतरते.
आता तुमच्या सगळ्या दिंडीचा दिनक्रम काय असतो? सकाळी उठल्यापासून कसं कसं काय काय होतं?
सर, आम्ही रात्री 3 वाजताच आमचे महाराज आम्हाला उठवतात आणि मग 3च्या नंतर आम्ही स्नान वगैरे करतो आणि आमची दिंडी 5 वाजता जागेवरून निघते.
बरं, आणि रात्री किती वाजता झोपतात मग सगळे?
रात्रीला आम्ही सर 6 वाजता हरिपाठ घेतो आणि 9 ते 11 कीर्तन असतं, पण आमचा जागर असतो. सुंदर सुंदर अशा प्रकारे आम्ही गवळणी म्हणतो सर.
तुम्हाला येते का एखादी गवळण?
हा सर, मला खूप काही 500 गवळणी येतात सर.
मग जरा आस्वाद घेऊयात, एखादी होऊन जाऊ द्या.
हा, ठीक आहे. असं आहे का? हा, एकली मी आले पंढरीला, एकली मी आले पंढरीला, विठ्ठला रे तुझ्या दर्शनाला, विठ्ठला रे तुझ्या दर्शनाला. नाही आले आषाढीला, नाही आले कार्तिकेला, तुला पाहून जीव स्थिरावला, विठ्ठला रे तुझ्या दर्शनाला, विठ्ठला रे तुझ्या दर्शनाला. नाही केले भजन पूजन, नाही ऐकिले कीर्तन, तुला पाहून जीव स्थिरावला, विठ्ठला रे तुझ्या दर्शनाला. कारण भगवान परमात्म्याने सर मला दृष्टी जरी दिली नसेल तर अल्पसा ज्ञान दिलेलं आहे. मी एक परदेशी पाखरू आहे आणि तुमच्या सर्वांचं लेकरू आहे. तुम्ही माझी या चॅनलवरती मुलाखत घेतल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद.
<laughs> माऊली, एक शेवटचा प्रश्न विचारून आपण दुसरीकडे जाऊयात.
हा हा सर, हा.
मला सांगा, पांडुरंग तुम्हाला कसा दिसतो?
मला पांडुरंग दिसत नाहीये, पण पांडुरंगाला मी दिसते सर.
<laughs> तुमच्यापर्यंत पोहोचलं असेल ना की पांडुरंगाची मूर्ती कशी आहे नेमकी, असं कोणी ना कोणी कधी ना कधी सांगितलं असेल.
<laughs> मला पांडुरंगाची मूर्ती साजरी आणि रोपडे आणि माझा राजेश सुकुमार मदनाचा पुतळा आहे सर.
वा वा वा.
माऊली, मला सांगा आता तुमची ही कितवी बारी आहे?
मी 19 वर्ष 2006 पासून येतो.
बरं, आणि मग गावाकडे तुम्ही काय करता?
पहिलं शेती करत होतो, मला कुठंच काम लागत नव्हतं. 200 रुपये माझ्या खिशात होते 2006ला आणि त्याच्यावर मी सेवा केली माऊलीची. आज माझी इथं 50 लाखाची प्रॉपर्टी आणि बिझनेस करतोय मी मसाल्याचा.
वा, कसला बिझनेस आहे तुमचा? वा वा
माऊलीचं मी 8 दिवसाला 15 दिवसाला जाऊन दर्शन घेतो आणि खरंच माऊली सत्याचे आहेत आणि त्यांच्यापासून भरपूर मला धन दैवत भेटलेलं आहे. आणि त्यांच्या पिंडीला जरी टच केलं तर पूर्ण करंट आल्याने वाटतं मला.
वा वा.
आणि साक्षरचा मला असे म्हणजे पैसे म्हणजे बघाय भेटत नव्हते. आणि मी कितीही काम महत्वाचं असेल तर वारी 2 दिवस 1 दिवस येऊन सगळ्या जनतेचं मनोरंजन करून मी सेवा देऊन जातो. मला आता कंटिन्यू जाणं होत नाही आणि आता मी माऊलीला आता स्वतःचा धंदा चालू करणार आहे.
वा वा
नोकरी करून धंदा करतो मी.
वा वा.
आणि खूप माऊलीनं धन दिलंय मला. माझ्या मुलीचे शिक्षण झाले, शाळा झाली, जागा झाली, तर भरपूर दिले मला.
वा.
100 रुपये नव्हते अक्षरशः सर 2006ला.
हो.
फक्त काम मागितलं, मला एवढं काम दिलं, मला लाख लाख रुपये बक्षीस दिलं, 50-50 हजार बोनस दिलं, सगळं दिलं माऊलींना. लोक विश्वास ठेवत नाही, त्याच्यामुळं अवघड होते. भरवसा जर तुमचा असेल तर नक्की माऊली तुमच्या पाठीमाग आहे,
वा वा. तुमच्या पाठीशी माऊलींचा आशीर्वाद जो आहे तो असाच असू द्यावा.
आशीर्वाद नक्की आहे. माझ्या आईला करोना झालता, मुलाला करोना झालता. मी हात जोडून देवाला म्हणलं माझे 2 वाचू दे, मी तुला छोटं मोठं दान करन. आणि दोन्ही माझ्या लेकराला आईला बी देवानं सुरक्षित ठेवलं, माझ्या मुलाला ठेवलं. आणि मी मग नंतर एक त्यांना दिंडीला एक पाल दान केला.
वा.
आणि मीला घडन तसे मी सेवा थोडंफार करतो, जास्त करत नाही पण थोडंफार दान करतो. आणि मला सांगताना माऊलीचं मला जर 1 महिना 2 महिने जर नाही जायला जमलं तर मला करमत नाही. मी जाऊन दर्शन घेतो, आळंदीला जाऊन मी घेतो, मंडळीला घेऊन जातो, आईला घेऊन जातो.
आळंदीला जाऊन
आणि टच करायला पाहिजे पिंडीला जाऊन. कुणी बी बिझनेसमॅन असेल पुण्यात, कुणी असेल त्यांना माऊलीला असं जाऊन टच केलं पाहिजे, नक्की त्याचा बिझनेस वाढणार सर.
वा.
मी एक ड्रायव्हर माणूस आहे, ड्रायव्हर मधून मी आता बिझनेसमध्ये गेलोय. यंदा 12,500 रुपये मी इन्कम टॅक्स भरलाय आणि रेग्युलर मी बिझनेस करतो.
वा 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 वा.
धन्यवाद माऊली.
माऊली, तुमचं नाव सांगा आणि किती वर्षांपासून तुम्ही वारी करत आहात तेही सांगा.
माझं
माझं वाल्मिक विठ्ठल बारगजे, राहणार वडगाव ढोक.
आणि आता किती वर्षांपासून वारी तुम्ही करताय?
2020 पासून, 5 वर्षापासून वारी करतो.
गेले 4-5 वर्षांपासून तुम्ही वारी करताय. मग तुम्हाला वारी करावीशी का वाटली?
वारी माझ्या मनात आस्था होती, मला माऊलीचा सोहळा बघायचा एकदा.
हा.
गोविंद महाराज मुंडे मला म्हणले मामा येऊन बघा आपल्या वारीत.
हम्म.
तर माझ्या व्यापिष्ट होतो मी, मोलमजुरी करणारा माणूस, माझ्या कुटुंबाचा भार माझ्यावर होता, म्हणून मला येणं होत नव्हतं.
हम्म. बरोबर.
महाराज दमून जायचे, मामा तुम्ही या, मी पैसे देतो, तुमच्या वरचा माणूस लावा ग घरी, पण तुम्ही भजन म्हणायला या.
हम्म. हा हा.
मी काकडा छान म्हणतो, भजन म्हणतो, कीर्तनात चाली म्हणतो, चांगल्यापैकी माझं भजन आहे आणि एक निष्ठेने भजन करतो मी.
हम्म. वा.
आणि देवानी माऊलीने मी इकडं आलो वारीला, तेव्हापासून इथं कल्याण केलं माऊलीने माझं.
हम्म. वा. मग तुम्ही नसताना आता शेती बीती कोण सांभाळतं मग?
शेती सर्व होते, इथं देवाने दिलं, शेंडी होऊन गेलं माझं.
मॅनेज होऊन जातं सगळं. वा
इथं देवाने दिलं, स्वप्नात सुद्धा नव्हतं असं माझं होईन म्हणून.
वा वा
पण माऊली विश्वास तो करी स्वामीवरी सत्ता, विश्वास माऊली घातला आणि देव माऊलीने तो आपला सिद्धीला नेला.
वा.
हा,
मग आता पुढच्या वर्षी करणार का वारी?
माझा जीव आहे तोपर्यंत करणार आणि एक निष्ठेने करणार, कोणाच्या रुपयाला हात नाही लावित.
वा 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 वा
सेवा मी निष्काम सेवा करतो, कोणाच्या रुपयाला हात लावित नाही.
वा. चला आता या गोष्टीवर थोडं काकड्याची थोडी झलक दाखवून द्या एकदा.
पंढरीचं एक अभंग म्हणतो.
हा.
होय होय वार करी, पाहे पाहे रे पंढरी, होय होय वार करी, पाहे पाहे रे पंढरी, सांडूनी या वाळवंट, सांडूनी या वाळवंट, काय इच्छिसी वैकुंठ, काय इच्छिसी वैकुंठ, होय होय वार करी, पाहे पाहे रे पंढरी. दिंड्या पताकाचे भार, दिंड्या पताकाचे भार, तुळसी माळानी आभीर, होय होय वार करी, पाहे पाहे रे पंढरी. साधू संताचे दाटनी, साधू संताचे दाटनी, तुका जाये लोटांगणी, होय होय वार करी, पाहे पाहे रे पंढरी, होय होय वार करी, पाहे पाहे रे पंढरी.
धन्यवाद माऊली.
धन्यवाद, धन्यवाद.
रामकृष्ण हरी. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांची जी पालखी आहे ती आज पुण्यातच मुक्कामी थांबणार आहे, कारण आळंदीहून निघाल्यानंतर हा एक पहिलाच मोठा टप्पा असतो आणि वारकऱ्यांना त्याचप्रमाणे पालखी वाहून नेणाऱ्या सगळ्याच लोकांना एक सवय व्हावी लागते चालण्याची आणि त्यामुळेच आजचा दिवस मुक्काम होऊन दुसऱ्या दिवशी त्यांना विश्रांतीसाठी मिळालेला असतो. या दुसऱ्या दिवशी कोणीही प्रवास करत नाही आणि परवा मात्र अगदी भल्या पहाटेच सगळे दिवे घाटामार्गे सासवडला निघालेले असतात. आता मगाशीच आपण इथल्या वारकऱ्यांसोबत काही गप्पा मारल्या आणि त्यांच्याकडून वारी संदर्भातलं काही जाणून घेण्याचा प्रयत्न केला. वारीच्या वाटेवरच्या अशाच काही गोष्टी, वेगवेगळ्या गोष्टी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मैत्रजीवांचे हे आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल जर का सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि ही वारी सगळी फॉलो करण्यासाठी कृपया कमेंटमध्ये लिहा. जय हरी माऊली. रामकृष्ण.